न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. नीरज मन्ने, घाटंजी शहर प्रतिनिधी. नागरिक अवैध सावकारांच्या जाळ्यात. घाटंजीच नाहीतर तालुक्यातही अवैध सावकारांचं जाळं. 5 ते 20% व्याजाने वसुली, प्रशासनाचे दुर्लक्ष, कारवाई करणे गरजेचे. तालुक्यासह शहरात शेतकरी व नागरिकांना पैशांची गरज भासली तर अवैध सावकारांकडे जातात. हे नागरिक आधी कर्ज प्रकरणे घेऊन बँकाकडे जातात, मात्र काही बँकांकडून नियम दाखवण्यात येतात व काही ठिकाणी चकरा मारूनसुद्धा वेळेत कर्ज मिळत नाही. परिणामी नागरिक आपल्या न थांबू शकत असलेल्या गरजेपोटी अवैध सावकारांचे उंबरठे झिजवतात. मात्र हे अवैध सावकारी करणारे त्यांच्या परिस्थितीचा फायदा घेत महिन्याला 5 ते 20 टक्क्याने व्याज वसूल करण्याचे काम करत आहे असे दिसून येत आहे. अवैध सावकार पैसे घेणाऱ्यांकडून स्वाक्षरी केलेले कोरे स्टॅम्प पेपर, कोरे धनादेश अथवा इतर काही लिहून घेतात. शहरात ही चर्चा अधिक प्रमाणात ऐकायला येत आहे. काही कर्जदारांची परिस्थिती या 5 ते 20 टक्क्याच्या व्याजामुळे इतकी बिकट झालेली आहे की त्यांची घर परिस्थितीही चालणे कठीण दिसून येत आहे. नागरिकांनी जे धनादेश, स्टॅम्प पेपर दिले असतात त्याचा गैरफायदा करून पैसे घेणाऱ्याला वेठीस धरण्याचे प्रकारही समोर येत आहे. यावर कोणाचा निर्बंध नसल्यामुळे अवैध सावकारांचे चांगले फावत आहे. मात्र याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष झाले आहे. यावर योग्य कारवाई करा अशी मागणी दबक्या आवाजात होत आहे. या प्रकरणी उपनिबंधक कार्यालयाने पुढाकार घेऊन कारवाई करणे गरजेचे आहे. यावर संबंधित विभाग काय करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नीरज मन्ने, घाटंजी शहर प्रतिनिधी, न्यूज 29 महाराष्ट्र.